नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी.
एस एम सना हॉस्पिटल लातूरचे डॉक्टर अफसर शेख यांच्या विरुद्ध निष्काळजीपणे रुग्ण मृत्यू प्रकरणी पोलिसात रुग्ण हक्क संरक्षण समितीने दाखल केली तक्रार. पाहुयात सविस्तर वृत्तांत. लातूर शहरातील नांदेड रोड येथील एस एम सना मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मधील डॉक्टर अफसर शेख यांनी दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी शबनम सय्यद वय एक्केचाळीस वर्षे या महिलेची पोटाची किरकोळ शस्त्रक्रिया करताना कोणतेही तज्ज्ञ डॉक्टर भूलतज्ज्ञ सोबत न घेता एकटेच सर्जरी करताना अक्षम्य निष्काळजी करत रुग्णावर उपचार केले. यात रुग्ण शबनम सय्यद बेशुद्ध झाल्या व चूक लक्षात येताच रुग्णाच्या नातेवाईकांना रुग्णास ताबडतोब दुसऱ्या दवाखान्यात हलवण्यास सांगितले. तेव्हा नातेवाईकांनी सय्यद शबनम यांना लातूर शहरातीलच गुरुमाऊली हॉस्पिटल येथे नेले. तेथून मुंबई येथील के ई एम हॉस्पिटल येथे नेले, परंतु रुग्ण शुद्धीवर आला नाही. शेवटी रुग्ण शबनम सय्यद यांचा मृत्यू झाला. या मृत्यूला डॉक्टर अफसर शेख हे जबाबदार आहेत म्हणून मयताचे पती अकबर सय्यद यांनी डॉक्टर अफसर शेख यांच्या विरोधात विवेकानंद पोलीस स्टेशन लातूर येथे तक्रार दाखल केली. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश करमुडी सर, लातूर जिल्हा अध्यक्ष दीपक गंगणे सर, महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा रेणुका बोरा मॅडम, मराठवाडा महिला अध्यक्षा कावेरी विभूते मॅडम, सय्यद मुस्तफा सर आदीसह अनेक समा सामाजिक कार्यकर्ते, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते. मयत शबनम सय्यद यांना न्याय मिळावा हीच मागणी सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी विवेकानंद पोलीस स्टेशन येथे बोलून दाखवली. अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया टाईप करून कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून जरूर जरूर कळवा व ही न्यूज पुढे शेअर करा. धन्यवाद. पाहूयात डॉक्टर अफसर शेख यांनी यांच्या विरुद्ध निष्काळजीपणे केलेली सर्जरी याविषयी विस्तृत वृत्तांत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निलेश करमुडी, रुग्ण हक्क संरक्षण समिती संस्थापक अध्यक्ष आहे. इथे या ज्या ठिकाणी यायचं कारण हे आहे की दोन दिवसापूर्वी शबनम अकबर सय्यद हिचा मृत्यू झालेला आहे. हिचा मृत्यूचं कारण आहे डॉक्टर अफसर शेख, जे की लातूरमध्ये सना एम एस सना हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी नावाने नांदेड रोडला हॉस्पिटल सुरू आहे, जे की मल्टीस्पेशालिटी नाही आहे. यांची जी डिग्री आहे ती B A M S M S आहे, जे की ह्यांना ऑपरेशन करताना एक M B B S M S ठेवावा लागतो, एक भूलतज्ञ ठेवावा लागतो. हे कुठलीही त्यांनी प्रक्रिया पूर्ण न करता त्यांनी यांच्या पत्नींना, जे की शबनम नाव आहे त्यांचं, त्यांना शस्त्रक्रियेसाठी बोलवलं. कुठलेही काही होणार नाही म्हणून ह्यांना तशी शाश्वती दिली व एका रूममध्ये नेऊन ऑपरेशन केलं आणि तिथे काय झाले काय माहीत नाही, अचानक पेशंट सिरियस झाला. त्यानंतर त्यांनी गुरुमाऊली हॉस्पिटलमध्ये अ, पाठवलेले लातूरच्या आणि तिथून त्यांना के ई एम हॉस्पिटलमध्ये पाठवले आणि या दरम्यान ती कुठेही शुद्धीवर नाही आली आणि तिथं तिथं निधन झालं. या सर्व ह्याच्यामध्ये डॉक्टर अफसर शेख यांची पूर्णपणे निष्काळजी झालेली आहे असे प्रथम दर्शना प्रथम दर्शनी दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणी आज विवेकानंद पोलीस स्टेशन येथे रुग्ण हक्क संरक्षण समिती आणि जे अ, मयताचे पती आहेत त्यांनी या ठिकाणी रिसर आज या ठिकाणी ही तक्रार दिलेली आहे. या तक्रारीवर माननीय पोलीस निरीक्षकांनी चौकशी करून त्याच्यावर समिती गठीत करून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आश्वासन दिलेले आहे. आमच्या रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने पोलीस प्रशासनाला एवढीच मागणी आहे की ही सदर चौकशी जी आहे पूर्णपणे पारदर्शकपणे झाली पाहिजे. कुठल्याही डॉक्टरांच्या दबावाला बळी न पडता, कुठल्याही डॉक्टरांच्या संघटनेला बळी न पडता सदर डॉक्टरला पाठीशी घालून त्याला कसे ह्या प्रकरणातून निर्दोष निघता येईल हे पाहता ह्यांनी करू नये. एकदम पारदर्शकपणे चौकशी करावी आणि त्यांच्यावर ते दोषी असतील तर गुन्हा सिद्ध करावा व आमच्या अकबर भाईंना न्याय मिळवून द्यावा, त्याच्या ह्या मुलांना न्याय मिळवून द्यावा, ही आमची रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने मागणी आहे. आमच्या जिल्हाध्यक्ष रुग्ण हक्क संरक्षण समितीचे म- अ, दीपकजी गंगे साहेबांनी पण त्या हॉस्पिटल संदर्भात पूर्वी तक्रारी दिलेल्या होत्या. त्याच्याही त्यांनी चौकशीचं पत्र काढलं पण कुठलीही कारवाई झालेली नाहीये. पण आ- आता कुठलेही आम्ही सामाजिक कार्यकर्ते गप्प बसणार नाही कारवाई झाल्याशिवाय. त्यामुळे तात्काळ प्रशासनाने कारवाई करावी ही या माध्यमातून ह्या व्हिडिओद्वारे मी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.